तुमचे सांगितल्यावर अधिकारी सांगतात, तुमच्या वार्डमध्ये भरपूर विकास काम झालेली आहे, तुमच्या वार्डचे काम आम्ही सगळ्या वार्ड नगरसेवकाला द्यावं लागतात आणि ते विशेष नेत्याच्या दबावाखाली ते त्यांचेच काम करत आहे. आमच्या लोकांचे, काँग्रेसच्या लोकांचे काम, ते काँग्रेसच्या वार्डच्या नगरसेवकाचे काम, जे माजी नगरसेवक आहे सगळे.
आता हे किती काम आहे त्याचे जे टेंडर पास झालेले आहेत?
त्याचे 2.5 कोटीचे त्यांनी टेंडर केले. एका महिन्यात ते ठराव झाले, एका महिन्यात प्रसिद्धी बी केली.
ते किती काम आहेत ते? म्हणजे असे एकूण किती आहेत?
7 काम आहे त्याची.
7 काम झाले. कुठल्या कुठल्या वार्डातले ते?
एकच वार्डाचे ते.
एका वार्डात 7 काम?
हा, 2.5 कोटीचे. प्रभाग क्रमांक 26.
26.
जालना महानगरपालिकेत चाललाय सावळा गोंधळ. काँग्रेसच्या नगरसेवकांना डावलून शिवसेना शिंदे गटाच्या माजी नगरसेवकांना मनपाकडून टेंडरची खैरात, माजी नगरसेवक महावीर ढक्का यांचा आरोप. जालना महानगरपालिकेचे माजी गटनेते महावीर ढक्का यांनी आज दिनांक 30 सोमवार रोजी जालना महानगरपालिकामध्ये सध्या प्रचंड सावळा गोंधळ चालू असल्याचा खळबळजनक आरोप केला आहे. काँग्रेसचे माजी नगरसेवक यांच्या प्रभागामध्ये ठराव मंजूर असताना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर, बांधकाम विभागाचे अभियंता सय्यद साऊद यांनी मनमानी करून विशिष्ट पक्षाच्या माजी नगरसेवकाचे टेंडर ऑनलाईन फ्लॅश करण्यात येत आहे. परंतु मागील काही महिन्यापूर्वी पालिकेचा ठराव मंजूर असताना मुद्दामहून काँग्रेसच्या माजी नगरसेवकांच्या प्रभागामध्ये विकास कामे रोखण्याचे षडयंत्र चालू असल्याचा आरोप माजी नगरसेवक महावीर ढक्का यांनी केला आहे. काही दिवसांपूर्वी पक्ष सोडून शिंदे गटामध्ये गेलेल्या एका माजी नगरसेवकाला महानगरपालिकेने एकाच प्रभागात 3 कोटीच्या कामाचे टेंडर दिले. परंतु काँग्रेसच्या माजी नगरसेवकांचे दीड दीड वर्षापासूनचे टेंडर भरूनही अद्यापर्यंतही टेंडर प्रलंबित ठेवून ऑनलाईन फ्लॅश न करता अडवणूक करण्याचे काम महानगरपालिकेच्या वतीने होत असल्याचा आरोप माजी नगरसेवक तथा माजी गटनेते महावीर ढक्का यांनी केला आहे. तसेच प्रभाग क्रमांक 23 डबल जिन येथे विशिष्ट निधीमार्फत ओपन व्यायामशाळा बसवण्यात आली होती. परंतु बिले उचलल्यानंतर तेथील एका माजी नगरसेवकाने ती व्यायामशाळा त्या ठिकाणाहून लंपास केली आहे. व्यायामशाळेचे संपूर्ण साहित्य माजी नगरसेविकेच्या पतीने हडप केले, परंतु मनपा आयुक्त खांडेकर यांनी त्यावर कोणतीही कारवाई केली नसल्याचा आरोपही महावीर ढक्का यांनी केला आहे.
महानगरपालिकेत नगरपालिका निधीतून एक विशेष नगरसेवक पक्ष सोडून गेलेला, त्याला 3 कोटीचे नगरपालिका निधीतून ठराव देण्यात आले 28/8/2024ला. एका महिन्यात त्याला टेंडर पण ओपन त्यांनी प्रसिद्धी केलेली आहे. आमच्या काँग्रेसचे माजी नगरसेवकात सगळ्या वार्डमध्ये नगरपालिका निधीचे एक एक दीड दीड वर्षापासून टेंडर लेवलला सगळे का सह्या झालेले वार्ड आमच्या विकास कामाला, त्याला CO प्रसिद्धी देत नाही, त्याला ऑनलाईन टेंडर करत नाही. जाणून बुजून काँग्रेसच्या नगरसेवकाला माननीय सौद आणि खांडेकर साहेब डावडावळ करीत आहे.
मग तुमचा काय आरोप आहे?
जाणून बुजून आमच्या वार्डमध्ये ते आमचे टेंडर फ्लॅश करत नाही. जाणून बुजून विशेष एका पक्षाच्या नगरसेवकाला, एका पक्षाला ते प्रसिद्धी देत आहे.
कुठला पक्ष आहे तो?
शिंदे शिंदे गटाचा. आणि माझ्या वार्डमध्ये प्रभाग क्रमांक 23मध्ये डबल जीनमध्ये मधुबन कॉलनीमध्ये योद्धा व्यायामशाळा होती. तिथं विशिष्ट नगरसेवकांनी तिथला व्यायामशाळा बसविण्यात आली फंडाच्या कामामध्ये वेस्टपूर्णमध्ये. त्याचं बिल उचलण्यात आलेलं आहे. ते मशीन त्याला ते व्यायामशाळेचं ओपन जिम तिथून त्यांनी घेऊन गेलेलं आहे. त्याच्यापर्यंत आजपर्यंत श्री खांडेकर साहेबांनी काही कारवाई केली नाही.
तर जिम साहित्य चोरीला गेलंय म्हणायचं?
नाही नाही, ते घेऊन गेलेले आहे. तिथं लोक त्याला पुरावा देतील, देतो मी तुम्हाला. चोरीगिरी काही गेलं नाही आहे.
नगरसेवकांनी सामान घरी घेऊन गेले?
हा, त्याच्या पतीने घेऊन गेलेले ते.
ते कोण नगरसेवक आहे?
बघा ना, विचारपूस करा ना त्याला. कोण नगर तुम्हाला माहीत नाही, तर आजूबाजूला योद्धा व्यायामशाळेमधून सामान चोरी गेलेलं आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव महावीर रामकुमार ढक्का, माजी नगरसेवक.